jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. महाविद्यालय शिक्षण घेणाऱ्या एका 19 वर्षीय युवतीला एका तरुणाने वारंवार फोन करून प्रेमसंबंध ठेवण्यास सांगत असे, न केल्यास फोटो व्हायरल करून नातेवाईकात व समाजात बदनामी करण्याची धमकी दिल्याने या सततच्या त्रासाला कंटाळून या युवतीने कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली आहे. या प्रकरणी आरोपी श्रीराम अर्जुन पवार याच्यावर शुक्रवारी संध्याकाळी पारनेर पोलिसांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर जिल्ह्यातील 2 अल्पवयीन मुलींना कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याची घटना राहता तालुक्यातील लोणी आणि नगर तालुक्यातील बाबुर्डी घुमट येथे गुरुवारी संध्याकाळी ते शुक्रवारी दुपारी 1 या कालावधीत घडली आहे. याबाबत लोणी आणि नगर तालुका पोलिसांना 2 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वाहन चालविताना हेल्मेटचा वापर करणे हे रस्ता सुरक्षिततेच्या दृष्टीतून अत्यंत महत्त्वाचे आहे. बहुतांशी दुचाकी वाहनांच्या अपघातामध्ये जखमी होणार अथवा मृत पावणारे वाहनस्वार हे हेल्मेटशिवाय प्रवास करणारे असतात असे दिसून आले आहे. हेल्मेट वापरण्यासंबंधी प्रबोधनात्मक व अंमलबजावणी विषयक व्यापक मोहीम नगर जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय व विना हेल्मेट दुचाकीवर प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात आला असल्याचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी स्पष्ट केलं आहे. येत्या 22 जानेवारीला श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये श्रीरामांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. यामुळे देशभरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्व नागरिकांना हा सोहळा दिवाळी सणाप्रमाणे साजरा करता यावा यासाठी 22 जानेवारी रोजी राज्य शासनाने महाराष्ट्रात सार्वजनिक शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी दीनदयाळ परिवाराचे संस्थापक वसंत लोढा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडे केली आहे. संगमनेर तालुक्यातील मागील 2 दिवसांपासून सातत्याने हवामान बदल होत आहे. कधी ढगाळ हवामान तर कधी धुके पाहावयास मिळत आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेल्या रब्बी पिकांना चांगलाच फटका बसताना दिसत आहे. ही पिके जगवण्याकडे शेतकऱ्यांचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार 3 ते 7 वर्षापर्यंतच्या सत्यजित तांबे वयोगटातील मुलांसाठी पूर्व प्राथमिक शिक्षण आता सक्तीचे करण्यात आले आहे. हे शिक्षण देण्यासाठी राज्य सरकारकडे कोणतीही व्यवस्था नाही. अंगणवाडीमध्ये येणाऱ्या मुलांचं वय हे 1 ते 7 असते. मात्र अंगणवाडीचे काम मुलांना पोषण आहार 2-3 तास सांभाळणे आणि थोडेफार शिक्षणाचे धडे देणे एवढेच होते. आता नवीन शैक्षणिक धोरणानंतर अंगणवाडी सेविकांना प्राथमिक शिक्षकांचे काम करावे लागणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना प्राथमिक शिक्षकांचा दर्जा द्यावा अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी सरकारकडे केली आहे.
वरिष्ठांनी निलंबित केल्याच्या रागातून महावितरणाचे सहाय्यक अभियंत्याने उपकार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयाची तोडफोड करण्याचा प्रकार जामखेडला शुक्रवारी घडलाय. याबाबत जामखेड पोलिसांकडे घटनेच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती. वाळू तस्करीला लगाम लावला असून आता दूध भेसळ करणाऱ्यांवर लगाम लावण्याची वेळ आली आहे. ज्या गोष्टी समाजासाठी घातक ठरतात त्या बंद करण्याचे काम राज्य सरकार करेल. आता सरकार दूध देणाऱ्या गायींचे टॅगिंग करून ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर त्या दुधाला सरकार अनुदान देणार आहे, असे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वतीने पुरस्कार दिला जाणार आहे. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख सर्वोत्कृष्ट उद्योजकता पुरस्कार कोपरगावच्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यास जाहीर झाला असून पुणे येथे 11 जानेवारी रोजी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. राहुरी ते बारागाव नांदूर रस्त्यावर कर्ज वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या दुचाकीला असलेली बॅग भरदिवसा हिसकावत पळ काढणाऱ्या 3 अज्ञात लुटारूंविरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.